P.S. Storyteller, कथांचे अनोखे विश्व. सुरुवात करूया कथेला. Mr and Mrs Perfect, भाग 6वा, लेखिका प्राची सुळे. मंदारने एक बऱ्यापैकी खानावळ शोधून काढली. मुख्य म्हणजे ते घरपोच टिफिन देत होते. मग थोडी भटकंती केली. त्याला हव्या असणाऱ्या थोड्या वस्तूंची खरेदी केली. संध्याकाळी 6:30 वाजता घरी आला. किचनमध्ये सारे आणलेले जिन्नस ठेवले. कॉफीची बाटली काढून त्याच्या आवडीची कडक कॉफी बनवली आणि ती घेऊन तो बाल्कनीमध्ये आला. वेताच्या 2 खुर्च्या आधीच तिथे होत्या. एकीवर निवांत बसला व कॉफीचा मोठा सीप घेतला. वाह, क्या बात है! त्याने स्वतःची पाठ थोपटली. सगळ्या गोष्टींचा मनापासून आस्वाद घ्यावा. मितालीचे शब्द त्याला आठवले व हसू आले. अरे हो, उद्याच संध्याकाळी मुलागुंडम आर्ट गॅलरीमध्ये ती येणार आहे. तिथे जाऊन तिला भेटता येईल आणि तिचा नंबर न विसरता घेतो. मंदारने प्लॅन तयार केला. कॉफी संपवल्यावर त्याने बॅग अनपॅक केल्या. उद्या ऑफिसला जाण्यासाठीचे कपडे काढले. संध्याकाळी इव्हेंटला कुठला सेट घालायचा तो बाजूला काढला. नंतर चांगली गुळगुळीत दाढी केली. चेहऱ्याला स्क्रब लावले. काय ही कसली तयारी मंदारराव? नवीन ऑफिसला जाण्यासाठी की मितालीला भेटायला जातोय म्हणून? त्याला त्याचेच नवल वाटले. एवढा पॉझिटिव्ह तो कधीच झाला नव्हता. रात्री खानावळीमधून टिफिन आला. जास्त तिखटाचं जेवण नव्हते, त्यामुळे त्याला ते आवडले. सगळं आवरून तो पुस्तक वाचायला घेणार तो त्याचा मोबाईल वाजला. बाबा कॉलिंग येत होते. बाबा बोला. जेवलात का? हो, आमचं झालं. तू जेवलास का? त्यांनी विचारले. हे काय जस्ट सगळं आवरून पुस्तक वाचायला घेणार आणि तुमचा कॉल आला. मंदार, उद्या तू ऑफिसला जाशील. पहिला दिवस आहे म्हणून ऑल the best. छान काम कर, बाबा बोलले. Thank you बाबा, तुम्ही काळजी करू नका. अहो, कंपनी सेमच आहे, फक्त जागा बदलली आहे एवढंच. आणि माणसे? बाबांनी प्रश्न विचारला. हो, ते आहेच, मंदार अडखळत बोलला. मग माणसांनाही समजून घे, ओके? येस बाबा, नक्की. बरं थांब, आईलाही बोलायचं आहे.
बाबांनी फोन जानकीला दिला. हॅलो मंदार बाळा, जेवलास का? जानकीचा मायेने भरलेला आवाज ऐकला आणि मंदार भावूक झाला. मितालीने त्याला आईची माया काय असते ते पटवून दिले होते. हो गं आयडी, किती काळजी करतेस, मी सगळं छान मॅनेज करेन, तू नको टेन्शन घेऊ. लव you, Mandar बोलला. हो रे, करशीलच तू मॅनेज. बरं ए बाळा ऐक ना, देवकी शब्द जुळवत बोलली. काय बोल. अरे मी तुला ते एन्व्हलप दिलं होतं माहिती आहे, बापट गुरुजींनी दिलेलं. जानकी त्याला आठवण करून देत बोलली. हो माहिती आहे ना, त्यात मुलीचा फोटो आहे, मंदारच पुढे बोलला. हां बरोबर. मग सोन्या तेवढा बघून घे ना, म्हणजे जे काय असेल ते असेल, पुढे बरं पडतं रे, देवकी समजावत बोलली. इकडे दिगंबर काळे यांनी पुन्हा कपाळावर हात मारून घेतला. जानकीचं मुलगी पुराण काही संपत नव्हते. आई बघेन मी, आजच तर आलोय ना, उद्या ऑफिस आहे, कामं कशी होतात ते बघतो आणि मग. ओके. अरे पण कितीसा वेळ लागतो, फोटोच तर काढून बघायचा आहे तो, देवकी नाराजीच्या सुरात बोलली. आई मी सांगितले ना बघतो म्हणून, तरी तू हट्ट करतेस. आता एवढ्या लांब आलोय त्याचं काही नाही. मंदारने इमोशनल शस्त्र बाहेर काढले. बरं बरं बरं, राहू दे, नंतर बघ, पण बघ, देवकी बोलली. हो नक्की, आता ठेवतो, झोपतो, सकाळी लवकर उठून तयारी करायची आहे, तो म्हणाला. गुड नाईट, झोप बाळा, देवकी बोलली व कॉल कट केला. मंदारने स्वतःला बेडवर टाकले. डोळ्यासमोर पुस्तक, पण डोक्यात मिताली होती. अचानक त्याला त्या फोटोची आठवण झाली. बघावं का त्या मुलीचा फोटो? तसंही कोणाला पटकन होकार कळवायचा आहे, मुळात लग्नाची घाईच कोणाला आहे? मंदार विचार करत होता, पण नकोच तो फोटो बघणं, मूड आला तर बघू. मंदारने विचार झटकून टाकला. हळूहळू त्याचे डोळे जड होऊ लागले. पुस्तक बाजूला ठेवून त्याने लाईट डीम केला. हैदराबादच्या ऑफिसचा स्टाफ खूपच मनमिळावू निघाला. मेन इन्चार्ज सुब्बाराव यांनी त्याची प्रत्येकाशी ओळख करून दिली. सगळ्यांनी त्याचं छान welcome केलं, पण एकच होतं की कंपल्सरी इंग्लिशमधून संवाद करावा लागत होता.
हिंदीची बऱ्यापैकी बोंब होती. मंदारचा ट्रेनिंगचा पहिला दिवस सुरू झाला आणि संपला. खेळीमेळीचं वातावरण असल्यामुळे कामाचा ताण अजिबात जाणवला नाही. तो फ्रेश होता. 5:30 वाजता तो घरी आला. 6ला मितालीचा प्रोग्रॅम सुरू होणार होता. उशीर झाला तर उशीर, मितालीला तरी भेटता येईल. मुळात तिलाच भेटायला जातोय. प्रोग्रॅमचं विशेष काही नाही. फ्रेश होऊन काल काढून ठेवलेली जीन्स आणि सफेद कलरचं टी शर्ट त्यांनी घातले. केस सेट केले, हलकी पावडर लावली, स्पोर्ट्स शूज घातले, लेदर बेल्टचं वॉच घातले. एकवार आरशात पाहून त्याने खात्री केली. दाराला लॉक करून तो खाली उतरला. रिक्षा मिळायला 2 मिनिटे लागली. त्याने मुलागुंडम आर्ट गॅलरी सांगितले. तिथे पोचायला 35 ते 40 मिनिटे लागली. तो पोहोचला तेव्हा तिथे इनॉग्रेशन केलं होतं. आर्ट गॅलरी खूपच सुंदर होते. मंदारने सभोवार नजर फिरवली. तो त्याच्याजवळ एक माणूस आला. Hello sir, are you a invitee for this program? त्याने अदबीने विचारले. No. Okay, I am sorry to say sir, this event is only for invitees. Okay, but at least can I see the paintings, isn't it? Yes sir, you can, but not today. Tomorrow this exhibition is open to everyone. You can see and buy it too. तो एवढं बोलला की अजून एक व्यक्ती तिथे आली व त्याच्या कानात कुजबुजली. त्या सरशी त्याच्या चेहऱ्यावरचे भाव निवळले. I am sorry sir, I was not knowing that you are a friend of our chief guest Miss Mitali. Please come with me. तो अतिशय नम्रपणे बोलला. मंदारला गालात हसू आले. त्या माणसाने मंदारला एकदम पहिल्या VIPच्या रांगेत बसवले. स्टेजवर मिताली आणि बाकी मान्यवर बसले होते. मितालीचा सत्कार केला. मग तिने छोटेखानी भाषण दिले. खूपच सोप्या शब्दात तिने समजावून सांगितले. तिच्या भाषणाला टाळ्यांचा कडकडाट झाला. बाकीच्या मान्यवरांची भाषणे झाली. जे या क्षेत्रातले टॅलेंटेड कलाकार होते त्यांचा मितालीच्या हस्ते व इतर लोकांच्या हस्ते सत्कार झाला. प्रोग्राम संपला. सगळ्यांना एक्सक्यूज करून ती मंदारजवळ आली. मितालीने केशरी रंगाची शिफॉनची साडी नेसली होती. त्याला साजेसा मेकअप आणि हलकी ज्वेलरी घातली होती. केस मोकळे सोडले होते. अतिशय सुंदर दिसत होती.
What a surprise! ती हसून बोलली. म्हणजे तुम्हाला यावंसं वाटलं तर. ऑफिसमधून लवकर आलो, वेळ होता आणि तुम्ही सांगितलेलं हे आर्ट गॅलरीचं नाव लक्षात होते, म्हणून म्हटलं चान्स घ्यावा. मंदारने स्वतःची बाजू सावरली. तरी त्याला मितालीच्या डोळ्यात मिश्किल भाव दिसले. काळे, तुमचा ऑफिसचा पहिला दिवस खूपच ग्रेट गेलाय असं दिसतंय, ती बोलली. हो, पण तुम्हाला कसं समजलं? अहो, त्यात समजायचं काय एवढं? बघा ना, परकं राज्य, परकं ऑफिस, परकी लोकं आणि माहीत नसलेल्या लोकेशनवर पुन्हा प्रोग्रॅमला उत्साहात येणं हे काय दर्शवते? हेच की हे सगळं करणारी व्यक्ती अतिशय आनंदात आहे किंवा तिला कशाची तरी ओढ आहे जे तिला एवढं करायला भाग पाडलंय. मितालीने गुगली टाकली. ही मुलगी आर्टिस्ट नाही तर काउन्सिलर असायला हवी होती. समोरच्याला बरोबर समजते. Smart thinking. मंदारने हसून दाद दिली. दोघांनी पेंटिंग्ज बघितली. मितालीचीही कला होती. एक दोन पेंटिंग्ज तर एवढ्या सुरेख होत्या की मंदारने त्यातली एक बुक केली. चला डिनर करूया, ती बोलली. मी? हो, तुम्ही माझे गेस्ट आहात, ती झटकन बोलली. मिताली काल सकाळी दूर झाली आणि आता परत भेटली. मंदारला हे क्षण संपू नये वाटत होते. तिच्याशी बोलत राहावं वाटलं. उद्या मी पुण्याला निघणार, दुपारची ट्रेन आहे. हो का? ओके, हॅपी जर्नी, मंदार बोलला. तुम्हालाही ऑल the best ट्रेनिंगसाठी. Thank you. By the way, एवढे आपण भेटलो बोललो, पण एक गोष्ट राहून गेली. मंदारने विषय काढला. कुठली हो काळे? तुमचा नंबर घ्यायचा राहिला, किंवा माझा नंबर घ्या. मंदार मुद्द्यावर आला. ओ हो, खरंय, नंबर घ्यायचा राहिलाच की. प्लीज माझा लिहून घ्या, मला मिस्ड कॉल द्या. मितालीने तिचा नंबर दिला. मंदारने तिचा नंबर सेव्ह केला व मिस्ड कॉल दिला. तिच्या स्क्रीनवर मंदारचा नंबर आला. येस, मी सेव्ह करते.
काळे, मला हॉटेलला सोडायला गाडी आहे. तुम्ही कसे जाणार? मी रिक्षाने. मुंबईमध्ये सारखं कार, टॅक्सी नाहीतर ओला उबरने फिरणं होतं. रिक्षाने जातो, तेवढीच बाहेरची हवा छान लागते. अरे वा, मस्तच. मंदारने तिचा निरोप घेतला. ती गेटपर्यंत आली. त्याला तिथेच रिक्षा मिळाली. परत कधी भेटायचं असं विचारायचं त्याच्या ओठात आले होते, पण तो गप्प बसला. रिक्षाने वळण घेतलं व तिचा मार्ग पकडला. दूर जाणाऱ्या रिक्षाला मिताली तिथेच उभी राहून पाहत होती. क्रमश. कथेचे हक्क लेखिकेकडे सुरक्षित. कथा कॉपी करण्यास मनाई आहे. कॉपीराईट्स सुरक्षित आहेत. कथा लिखित व आवाज प्राची सुळे. धन्यवाद.